सगळ्या युट्यूब फॅमिलीला.
आपली लक्ष्मी म्हणली की शाळेची बस बंद करा, हे काय बोलणं का ग?
झालं का तुमचं सर्वांचं जेवण?
बसचं मलाही पटतं. शाळा पण तेवढी लांब आहे.
माझं चाललंय जेवण. तुम्ही म्हणताल जेवण चाललंय, डबा कसा मोकळा या.
शाळा जवळ आहे का लांब आहे हा प्रश्न नाही ग गंगे.
तर डबा भरायला घेतला या.
पण बाकीची पोरं जातात की नाही बसनी?
स्वप्नीलच्या पप्पाला डबा द्यायचा आहे.
मग आपल्या पोरांना असं नको वाटायला की आपला बाप आपल्याला हे देऊ शकत नाही.
चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा.
हो.
सबस्क्रायबर करा विसरू नका.
अहो, पण आपली मुलं समजूतदार आहेत.
तर आता मी भरणार आहे डबा,
त्यांना चांगलं वाईट भलं बुरं कळतं म्हणूनच बोलतात.
असं होय.
देणार आहे त्यांना डबा द्यायचा आहे.
एवढी अक्कल आली असेल तर पुस्तकातले गणित सोडवताना पाजला म्हणा.
डबा भरते आणि मग निवांत जेवत बसते.
आयुष्याचं गणित सोडवायला त्यांचा बाप रक्कम आहे.
नाहीतर मी जेवत बसायची आणि डबा भराय हे गाडी यायची डबा न्यायला.
कोण सांगणार त्यांना? तुमचीच पोरं.
आज छानपैकी आहे खायला मस्त
गंगे, आपल्या पोरांच्या दुर्दैवाने जरी त्यांनी आपल्या पोटी जन्म घेतला असता ना, तरी त्यांचं सुदैव मी माझ्या हातानं घडवणार.
छान असं
आपल्या पोरांच्या सुखासाठी राबताना माझी झोप उडाली तरी चालेल, पण आपली पोरं झोपताना हसत हसतच झोपली पाहिजे.
डबा भरून द्यायचा आहे मला.
पण त्याबरोबरच त्यांना त्यांचा सुखानं झोपलेला बाप पण बघायचा आहे.
मी कुठे दुःखी आहे? सुखी आहे ना मी. तू आहेस की माझ्या बरोबर.
आ
आणखी एक सांगू का गंगे, आपल्या पोरांचा बाप माझ्या बापा.
मला काय बनवून टाकावं, व्हिडिओ कशाचा बनवावा,
आपल्या ठरलं का ह्या विषयी नाही सांगायचं म्हणून?
हाय हाय, ककडी खाते, ककडी खाते.
चला उठा, पोरं जेवायची थांबली. चला.
तुम्हाला नक्की कशाचा व्हिडिओ आवडतोय ती नक्की कमेंट करून सांगा. मला तर काय सुचना झालं या, यूज काय येई नाही ती माझ्या चॅनेलला, मला काही समजना या.
हे तुम्हा सगळ्यांना संदेश देत आहेत विदेशात राहणारे. दादा ह्यांच्यासोबत काय करतोय? तुम्ही त्या सगळ्या मजुरांचा संयम आमचा ही गोष्ट तीन लाख काळापर्यंत आहे.
तर हे असा भात घातलाय, चपाती घातली या. छान असं मस्त पैकी कालवण बनवलेलं आहे. इकडे गेले चल.
वॉशमध्येच घालवते.
आता तुझी पाळी.
छान असं अंड्याचं कालवण केलेलं आहे मस्त पैकी, तुम्ही बघू शकता.
प्रिया,
अंड्याचा असा मी हे केलेला आहे भगरा
प्रिया प्लीज चार्ज कर, याची बॅटरी संपली. नशीब देखील मस्करी करतात.
आणि अशी भाजी बनवली आहे अंड्याची.
चॉकलेटी पर्लने मन हलकं करा.
ती अंड्याची भुर्जी खायला लईच कोरड होत या, डब्याला काय ते बरोबर नाही.
राईट.
या हॉस्टेलमध्ये पाचशे मुलंच नाही तर पाचशे आयांचा विश्वास सुद्धा असतो.
त्यांना आवडती तशी अंड्याची भुर्जी, पण मी असं पातळ केलंय, म्हणलं जरा थोडंसं लपलपीत करावं.
त्यामुळे डेंग्यू, मलेरिया डास अजिबात नाही. सिस्टर्स ऑल आउट, कारण आम्ही
सोळा सोमवार जर का सुंदर आहे तुझ्यानुसार. कसं काय करतेस यार?
मला आंघोळीला जायचंय.
असा डबा भरून झालाय आता
अरे चा,
गोदरेज नंबर वनचे हळद चंदन देते तुमच्या त्वचेला नैसर्गिक निखार.
छानपैकी.
आपण भारताचं number one quality oil Gemini वापरलं पाहिजे.
स्वप्नील बी आलाय शाळेत ना आता,
खरंच? ज्यांना कळशी आणि कढईमधला फरक कळत नाही त्यांनाही माहिती आहे जेमिनी आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल, जे रोजच्या जीवनाला बनवतं हेल्दी.
त्याला बी जेवायचंच आहे.
Don't compromise, वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर ऑइल.
मम्मी मम्मी चपाती चाकून बाहेर आला या साईडला.
यामुळे काही नाही होणार. यासाठी आजार पसरवण्यापेक्षा आपल्यापासून दूर राहिले तरच त्यांच्यापासून आपल्याला काही नाही होणार.
डबा भरून झालाय आता, ह्याला लावते आणि ही
ज्या घरांमध्ये डेटॉल दररोज वापरले जाते तिथे लोक कमी आजारी पडतात.
इकडे ह्या पिशवीमध्ये द्यायचं आहे.
आपल्या लोकांची सुरक्षा रोज डेटॉलवर आहे.
अरे अरे चपाती बाहेरच झाली होय. बरं असू द्या, देते जेव्हा येईल तेव्हा डबा पटकीनं देता येईल.
मग तुला तुला काय
तुम्ही तुमचं ॲप चेक करा. अडकले ना पैसे.
अरे, अमेझॉन पे ट्राय करा. इथे पैसे अडकले तरी देखील ताबडतोब रिफंड मिळतो.
लिंबू आहे थोडस,
आणि हो, इथे twenty four seven customer care देखील आहे.
पोळी पोळी कालची पोळी.
अमेझॉन पेवर स्विच करा. पे करण्याचा स्मार्टर वे.
या जेवायला कोणाला कोणाला अंड्याचं कालवण आवडतंय?
एक अंग एक अंड पण नाही टाकलं का सगळी?
प्रमोशन मिळालं. सांगा कोण आहे न्यू सीईओ?
काय दिलं
जो तर यश साठीत मिळवतात, पण तो चाळीशीत मिळवताय.
एक पण अंड नाही गुच्छ
ब्रो, साठीतले आजारही चाळीशीतच येऊ नयेत हं.
अक्क.
इतकी काळजी कशाला, जेव्हा रोजचं जेवण बनतंय हेल्दियर विथ सफोला गोल्ड, जे लाईट तर आहेच, प्लस यामध्ये आहे power of three. Saffola Gold, रोजचं हेल्दी स्टेप. रोहित, चल ना यार.
झालेलं आहे तुम्ही बघू शकता आहे का.
रोहित, चॉकलेट नको विसरूस. चॉकलेट नको विसरूस? अरे, तुझ्या आईला काय झालं हे विचार, हॉर्लिक्सला काय झालं?
लिंबू हातातनच पडलं खाली,
चॉकलेट हॉर्लिक्स, इतकं चॉकलेटी की मुलं सोडणार नाही.
पुसून घेते आता त्याला.
हॉर्लिक्स असेल तर आई थांबवणार नाही.
अंड्याचं कालवण खाल्ल्याशिवाय कळणार नाही कसं झालंय ते.
पंधरा टक्के एक्स्ट्रा मिळते तर दातांना पोषण लाभते आणि कटिंग मशीन चालत राहते.
एक घास खाऊन बघते.
कोलगेट स्ट्रॉंग टीथ आता पंधरा टक्के एक्स्ट्रा.
माझे कलेक्शन ऑलवेज ट्रेंडिंग. अक्षय,
तुमचं नवीन कलेक्शन वाव, पण टॉयलेटमध्ये हार्पिक नाही.
चांगली डिटर्जंट आहे ना?
बेस्ट एव्हर नाही ना?
खूप वेळ घासलं होतं.
फक्त पाच मिनिटांचं काम होतं.
सुगंधाचं काय?
एक नंबर, एक नंबर.
खूप तास दरवळतो. वापरून पहा ना. बेस्ट एव्हर हार्पिकला तोड नाही.
छान तर मला छान लागतंय बाई.
दहा पट जास्त चांगली स्वच्छता, पाच मिनिटात चमक आणि कित्येक तास सुगंध.
आता हे नाव ठेवते ते का काय माहिती आता हे दोघं जण.
काय चमक! आता हार्पिक ही माझी चॉईस आहे.
खुशबूवाला नवा बेस्ट एव्हर हार्पिक आता हा वापरून पाहिला नाही.
तर काय केलं?
एक नंबर झालंय.
पॅड भरलाय परत. हे घे. इतकं पातळ.